आपल्याला खूप मेसेज यायचे की तुझं घर दाखव, ट्रॉफ्या दाखव, तर आज आपण दाखवत आहोत. नमस्कार मित्रांनो, मी Karan Madhavi, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण खूप दिवसानंतर एक व्हिडिओ काढत आहोत. व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे नवीन सीझन येत आहे टेनिस क्रिकेटचा, तर आपण जी बॅट वापरतो ती कशी बनते आणि कुठे भेटेल ते तुम्हाला मी दाखवीन व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओच्या स्टार्टलाच मी तुम्हाला सांगतो की बॅट तुम्ही कुठल्या पण ब्रँडची घ्या, पण कमीत कमी नऊशे नव्वद किंवा एक के जी घ्या तुम्ही बॅट, कारण की जे मोठे प्लेयर वापरतात नऊशे वीस ग्रॅम किंवा नऊशे ग्रॅम, तर त्यांना ती ब्रँडिंगसाठी दिलेली असते बॅट, आणि जरी तुटली तरी दुसरी बॅट त्यांच्याकडे असते ब्रँडिंगची, किंवा ती रिपेअर होऊन त्यांना लगेच भेटते. तुम्ही तुमचे पैसे भरून तुम्ही बॅट घेणार, मग ती टिकायला पाहिजे, आणि शक्यतो तुम्ही सिंगल हँडेड तुम्ही यूज करा. स्वतःची बॅट असेल तर, कोणाला दुसऱ्याला देऊ नका, तर तुमची बॅट जास्त टिकेल. तर मित्रांनो, आता आपण निघत आहोत, भेटूयात पुढं. तर आपल्यासोबत आहे अनिकेत, सावरकरवरून आलाय बॅट घेण्यासाठी खास. यंदा बोलतो सगळ्यांचं काम करतोय. खेळशील ना यंदा सावरकरमध्ये?
Opening fix आहे.
Job important, जॉब इम्पॉर्टंट आहे.
अ आता आलाय संचित.
हम्म
संचित, बॅट घेणार आहेस का नाही तू?
घेणार आहे, घेतलं ना बनवायला.
बनवाला त्या माझ्या बॅटीत
त्यांचीच घेणार आहे एक.
त्यांची मी तुला कसं देईन. आणि तर आत्ता आलेलो आहोत आपण टोलवर, बघूया अनिकेतचं नाव सांगून सोडतात की नाही. आता सोडायला तर पाहिजे, मोठी व्यक्ती आहे खूप.
This is wrong. Aniket नाही, अण्णा बोलायला पाहिजे होता तुम्ही.
अण्णा म्हणजे तुझं टोपण नाव अण्णा आहे रे, रिअल नाव काय अनिकेत घरातच आहे ना.
येस.
बघूया आता.
आणि टोल घेतलेला आहे मात्र अनिकेतला काय विचारत नाही इकडं. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत सी एन जी टाकायला. पहिले सी एन जी टाकून घेऊ. लोदेवली. आणि आता देव अनिकेतला गाडी चालवायला.
येस.
बाल्या आणि आहे कॅशर.
माझे तर सीएनजी
माझंच ठेवलंच तू आहे ना, तुझ्या घरची त्यांची सी एन जी.
सबूत दाखव.
बघूया आता, ऑलरेडी होती सी एन जी, कितीची बसते बघू. आवरा लक्ष अभ्यासाकडे दिला असता हो.
मी पास झालो दहावी.
अच्छा, हमको सिखा रही है।
कितना?
तीनशे चोवीस.
ऑनलाईन सांगणार नाही.
तर आता गाडी चालवत आहे अनिकेत. तर चला पुढे भेटूयात. इकडं पाणी. खालापूर. आता हे पण आता इथं आपण थांबू चहा प्यायला. मी तर नेहमी थांबतो.
काय त्यांपून दाखवतो खाताना.
काय काय खातं दाखवू दे. चाय पितो. मित्रांनो, आता आपण निघत आहोत, चहा प्यायला थांबलेलो. आता डायरेक्ट जाऊ पालीला. तर चला, ड्रायव्हर चेंज झालेला आहे, आता मी चालवतो. ड्रायव्हर केला मला. तर चला मित्रांनो, आपल्यासोबत आहे श्रीयोग, आपल्या ज्या व्हिडिओ एडिट करतात.
चलो.
चला, तो पण येतो पालीला. नाही तू चालत आहे. आता आलोय आपण खायला. अण्णाला जाम भूक लागली, आता खाऊ चल काहीतरी.
नाश्ता सुद्धा केला नाही. हा.
मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत पालीला. चला पुढे गेल्यावर दाखवतो. मित्र भेटलाय. नाना काय बोलताय, बरं आहे ना? प्रॅक्टिस बघतेस? मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत श्री बाल्लेश्वर देवस्थान पाली मंदिरात. तर तुम्ही आलात पालीला तर नक्की या, दाखवतो पुढं. मित्रांनो, तुम्ही पालीला आलात तर नक्की या मंदिरात गणपती बाप्पाच्या. आता जात आहोत आपण बॅट बघायला, तर भेटू आता डायरेक्ट शॉपमध्ये. असं मंदिर आहे आणि इथं खालती शॉप आहे, दाखवतो तुम्हाला. हा आहे ऑनर
नवीन ब्लॉग ब्लॉग मध्ये
आणि हा आहे इचू आमचा करता धरता. बॅटचाच काम चालू आहे. S D sport
तुझ्याकडे ब्लॅक कलर लागलाय, तो कलर मारतो स्प्रे कलर वरचा छिलका उडाला.
बॅट रेडी केल्यात,
हा हा काष्टीकरण बरोबर.
काष्टीला.
काष्टी करंडक.
हॅलो.
हा मी स्वतः डिसेंबरला असेल. हे उचल ना, काय फालतूगिरी करतोस?
बॅटे आहेत सर्व. मित्रांनो, आता आपण मागं आलेलो आहोत शॉपच्या. किती बॅट?
अकरा
अकरा वीस. आता ती बॅट बनेल. आपला इचू आहे ऑलराऊंडर. तर इचू खूप लवकर शिकलेला आहे. किती वर्ष झाले ते तुला
तीन वर्ष.
बॅट बनवतास?
हो.
सगळा रिपेअर रिपेअर करतोस का तू?
सगळा सगळा.
आणि जर आपल्याला बॅट पाहिजे तर कुठे यायला लागेल?
पाली सुधाकर सरसदरचे इथं जुना S T stand.
S T stand. म्हणजे पालीमध्ये आला तर सांगेल ना कोण पण. तर अशा प्रकारे बॅट बनवतो.
तर मित्रांनो, आता पॉलिश होते बॅटला.
पुढं पुढं साईड घे.
तो पुढे दाखवतो स्टिकर लावताना.
लाव.
तर मित्रांनो, बॅट झालेली आहे पूर्ण बनवून आणि वेट बघू शकता तुम्ही, एक के जी परफेक्ट. तर तुम्हाला देखील पाहिजे असेल तर कमीत कमी एक के जी बॅट घ्या. S D sport, contact number देईन तुम्हाला मी. आता आपण जात आहोत घरी, बॅट घेऊन झालेली आहे. भेटूयात पुढे घरी गेल्यावर. तर मित्रांनो, आता आलेलो आहोत परत सी एन जी टाकायला. रात्र झाली. मला किती बॅटी घेतल्यास मग?
तीन गाडी घेतल्या.
तुला का भाऊ काय येत त्या माझ्या येत,
बघ माझ्या इथं
तुला तरी कोण बॅट देईल?
त्या गाडीची वाट आहे.
नाही, त्या माझ्या आहेत. काय दाखवतोस बघू? या तुझ्या बॅटी आहेत का? एडिशन.
हा बघू आता आमचं ग्राउंड झाल्यावर तो बघायला भेटतील माझ्या गाड्या बिड्या सगळ्या.
मित्रांनो, सी एन जी टाकून झालेली आहे. आता जातो आहोत जेवायला. तर चला तिथे गेल्यावर भेटूया.
तर मित्रांनो, जेवायला थांबलेलो आहोत आता.
जेवायला या सर्वांनी.
गाड़ी स्टार्ट कर.
जेवायला आहे.
जासईमध्ये आता सगळ्यात जास्त बाईक आणणारा यो प्लेअर. बॅटी घेतलेला आज बनवून यांनी. हे काय काय मित्रांनो, आता काय सांगले अंडी
<laughs>
सहा रोट्या, सहा रोट्या आणि कांदा, लिंबू बिंबू सगळं आहे.
चला.
अच्छा, ठीक है.
तर मित्रांनो, आपण घरी पोचलेलो आहोत. तर इंस्टाग्रामला आपल्याला खूप मेसेज यायचे की तुझं घर दाखव, ट्रॉफ्या दाखव, तर आज आपण दाखवत आहोत. तर चला, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.